संसद तसेच विधिमंडळाच्या अंदाज समितीचे अध्यक्ष आणि सदस्यांसाठी चक्क चांदीच्या थाळीतून पंचपक्वानांचा बेत आखण्यात आला आणि यासाठी चांदीच्या एका थाळीचं भाडं होतं तब्बल पाचशे पन्नास रुपये, तर भोजन होतं चार हजार रुपयांचं. म्हणजे एका खासदार किंवा आमदाराच्या भोजनावर राज्य विधिमंडळानं साडेचार हजार रुपये खर्च केले. संसद आणि राज्य विधिमंडळातील अंदाज समिती, त्यांचे अध्यक्ष आणि सदस्य यांच्या दोन दिवसीय राष्ट्रीय परिषदेचा मंगळवारी मुंबईमध्ये समारोप झाला. अर्थसंकल्पातील तरतुदींचं उद्दिष्ट हे साध्य करण्यासाठी काटकसरीच्या शिफारसी करण्याची जबाबदारी ज्या अंदाज समितीवर असते त्या समितीच्या परिषदेत चांदीच्या ताटातून पंचपक्वान देत राज्य निधीची उधळपट्टी करण्यात आली असा आरोप केला जातोय. मेन्यू नेमका काय होता साडेचार हजार रुपयांमध्ये पाहूयात. चिकन खिमा, पॅटीस, सुरमई फ्राय, कोथिंबीर वडी, दहीवडा, काळा वटाणा आणि उसळही. इतकंच नाही तर मालवणी चिकन, घावणे आणि पुरी सुद्धा, मटण बिर्याणी, व्हेज बिर्याणी आणि पुरणपोळीही, बादशाह फालुदा सुद्धा. तर शाही भोजनासाठी आलिशान असं वॉटरप्रूफ शामियानाही बांधण्यात आला. रेड कार्पेट, दिव्यांची देखणी झुंबरही होती. मौशार खुर्च्या आणि आरसा असलेले पंचतारांकित वॉशरूम्स होते. स्वागतासाठी विधिमंडळाबाहेर चाळीस फूट उंचीच्या फलकांच्या भिंती होत्या. अंदाज समित्यांचे सदस्य, अध्यक्ष असे दोनशे पन्नास विशेष तर तीनशे पन्नास अधिकारीही सहभागी होते. तर आमदार समितीचे अध्यक्षांवर भ्रष्टाचारी आणि चांदीच्या ताटावरून राऊतांचा हा घणाघाती आरोप बघायला मिळतोय. नशीब सोन्याचा चमचा नाही दिला असं राऊत म्हणाले. अर्जुन खोतकरांवर कारवाई व्हायला हवी असंही राऊतांनी या दरम्यान म्हटलेलं आहे.
म्हणजे त्या अंदाज समितीच्या बैठकीला हे संशयास्पद अंदाज समितीच्या अध्यक्षांना बसायला नाही दिलं पाहिजे. त्यांच्यावर कारवाई सुरू आहे, पण तुम्ही त्यांना त्यांच्या नेतृत्वाखाली सगळ्या सदस्यांना देशभरातून आलेल्या हा, नशीब सोन्याचा चमचा नाही दिला, चांदीच्या ताटामध्ये, हा सोन्याच्या ताटात चांदीच्या पाटावर मोत्याचा घास तुला भरविते, हा म्हणजे मिस्टर भ्रष्टाचार मुक्त लढ्याचे नेते फडणवीस हे त्या सगळ्या सदस्यांना मोत्याचा घास भरवतात, हे चित्र आम्ही फक्त काल पाहिलं.
आपण बघितले राऊतांनी काय आरोप केले. यानंतर पुढची बातमी, संभाजीनगरच्या वाळूज एमआयडीसी परिसरात एमडी ड्रग्जचा मोठा साठा सापडला. मात्र या गंभीर गुन्ह्यातील मुख्य आरोपी बबन भाईला पोलिसांनी व्हीआयपी ट्रीटमेंट दिली आहे. हो, चोवीस जूनच्या रात्री बबन भाईला वाळूज एमआयडीसी पोलीस ठाण्यातील एका हॉलमध्ये टेबलावर बसवून थंड फॅनच्या हवेत कुटुंबासोबत जेवणाची विशेष व्यवस्था करून देण्यात आलेली आहे. काही फोटोमधून ही बाब समोर आलेली आहे. पोलिसांच्या कामगिरीवर त्यामुळे आता प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. माळेगाव कारखान्यासाठी आता मतमोजणी सुरू आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांचं निळकंठेश्वर पॅनलची सत्तेकडे वाटचाल सुरू आहे. अजित पवार गटाचे रतनकुमार भोसले विजयी झाले, तर निळकंठेश्वर पॅनलचे सोळा उमेदवार आघाडीवर आहे. दुसरीकडे चंद्रराव तावरे यांच्या सहकार बचाव पॅनलचे चार उमेदवार हे आघाडीवर आहे. यामध्ये चंद्रराव तावरे, रणजित खलाटे, वीरसिंह गवारे, राजश्री कोकरे आघाडीवर आहे आणि याआधीच उपमुख्यमंत्री अजित पवारांना विजयीही घोषित करण्यात आलेले आहे. तर विधानसभा निवडणूक झाल्यापासून दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार अशी सातत्यानं चर्चा रंगली आहे. कुठल्या ना कुठल्या कारणानं शरद पवार आणि अजित पवार हे एकत्र येणार असं कारण त्यामध्ये सांगितलं जात आहे. आता या संदर्भात अजित पवारांनी एक मोठं वक्तव्य केलंय. माळेगाव कारखाना निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र निवडणूक लढवावी याबाबत चर्चा झाल्याची माहिती अजित पवार यांनी दिली असल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळतं. याशिवाय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शरद पवार किंवा त्यांच्या पक्षातील कुठल्याही वरिष्ठ नेत्यानं मात्र आपल्यासोबत चर्चा केली नाहीये असंही अजित पवार म्हणाले.
संदर्भामध्ये मला वरिष्ठ कोणी बोललेलं नव्हतं, परंतु तिथले अध्यक्ष शिवाजीराव नानासाहेब जगताप, ज्यांना एस एन जगताप वकील नावाने ओळखलं जातं, ते माझ्याशी त्या ठिकाणी बोलत होते आणि त्यावेळेस चर्चा त्यांची माझी दोन तीन वेळेला चर्चा झालेली होती.
ठाकरे सेना आणि मनसेच्या युतीच्या पार्श्वभूमीवर एक मोठी घडामोड घडतीये. बघा, राज्यात गेल्या काही काळापासून मनसे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या युतीबाबत चर्चा आहे, तर दोन्ही बाजूंनी याबाबत सकारात्मक प्रतिसाद मिळालाय. त्यानंतर आता मनसे आणि ठाकरे सेनेचे महत्त्वाचे नेते आज पत्रकार परिषद सुद्धा घेणार आहेत. अरविंद सावंत आणि नितीन सरदेसाई ही पत्रकार परिषद घेतील. त्यामुळे आता हे दोन्ही मोठे नेते काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
तर अजितदादांसमोर आमची भूमिका आम्ही मांडली. बैठकीनंतर वारिस पठाण यांनी ही प्रतिक्रिया दिली. यानंतर मशिदीवरील भोंग्यांनाच विरोध का असा सवाल वारिस पठाण यांनी आता उपस्थित केलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे मशिदीवरील भोंग्यांवरून महत्त्वाची बैठक पार पडलेली आहे.
सौ साल से अजानें दी जा रही है, लाउड स्पीकर लगे हुए हैं सब. ये हमारे देश की सेकुलरिज्म का तो यही तो सबूत है ना. हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई हम सब मिलके एक साथ सब त्यौहार मनाते हैं, सब फेस्टिवल एंजॉय करते हैं. अब लाउड स्पीकर के ऊपर ही आपको सिर्फ प्रॉब्लम है, सिर्फ अजान से ही तकलीफ है क्या? तो नहीं, अभी पुलिस हमने रख दी अपनी बात. अब जो सरकार फैसला करेगी, हमको लेकिन उम्मीद है सरकार से, हमको उम्मीद है कोर्टों से कि न्याय होगा हमारे साथ.
नंदुरबारमधून बातमी आहे, कारण नंदुरबारमध्ये मुसळधार पाऊस होतोय. सातपुडा पर्वतरांगेत गेल्या अठ्ठेचाळीस तासांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. सततच्या या पावसामुळे सातपुड्यातील सोन नदीला मोठा पूर आलाय. तर अक्राणी तालुक्यातील सोन गावाजवळ असलेल्या नदीला पूर आलाय. पूल पाण्याखाली गेला, त्यामुळे बारा गावांचा संपर्क सुद्धा या ठिकाणी तुटला असल्याचं दिसतंय. सोन नदीवरील पुलाच्या दोन्ही बाजूला वाहतूक ठप्प झाली आहे. तर पुलावरून पाणी जात असल्यानं अंकलेश्वर बऱ्हाणपूर महामार्ग ठप्प झालेला आहे. बघा, अक्कलकुवाहून तळोदाच्या दिशेने जाणाऱ्या महामार्गावर पुराचं पाणी आलंय. वाण्याविहिरी गावानजीक असलेल्या नदीवरती मोठा पूर आहे. तर नदीला पूर आल्यानं नदीचं पाणी पुलावरून जात आहे आणि त्यामुळे वाहतूक सुद्धा ठप्प झाली आहे. अक्कलकुवा या ठिकाणी बारावी बोर्डाच्या हिंदी विषयाच्या पेपरला विद्यार्थ्यांना आता परीक्षेमध्ये जाण्यासाठी अडथळा येतोय. अक्कलकुवा तळोदा रस्ता वाण्याविहीर गावाजवळ बंद करण्यात आलेला आहे. पुण्यात झालेल्या पावसामुळे चार दिवसात खडकवासला धरणातून एक पूर्णांक पंच्याहत्तर टी एम सी इतका विसर्ग जो आहे तो करण्यात आलेला आहे. गेल्या वर्षीच्या पूरपरिस्थितीमुळे धरणातील पाणीसाठा पासष्ट टक्क्यांवर स्थिर ठेवण्यात आलाय. गेल्या चार दिवसात खडकवासला धरणात बारा मिलीमीटर पाऊस झालाय. वरसगावमध्ये बावन्न मिलीमीटर आणि टेमघरमध्ये चौतीस मिलीमीटर इतका पाऊस झालेला आहे. पासष्ट टक्के पाणीसाठा झाल्यानंतर विसर्ग केला जातोय. चारही धरणं मिळून एक्केचाळीस टक्के इतका पाणीसाठा आहे. तर उजनी धरणातून भीमा आणि नीरा नदीमध्ये पन्नास हजार तर वीर धरणातून तीस हजार क्युसेकने पाणी सोडण्यात येत आहे. त्यामुळे आता पंढरपुरात चंद्रभागेच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. चंद्रभागा वाळवंटातील भक्त पुंडलिकासह अनेक मंदिरांना पाण्यानं वेढा दिलाय. आषाढीच्या तोंडावर पाणी पातळीत वाढ झाली आहे. घाटाच्या पायऱ्यांवर वारकरी धोकादायक पद्धतीनं स्नान करताय, त्यामुळे प्रशासनाची चिंता वाढली आहे. नदीकाठी रेस्क्यू टीमही तैनात करण्यात आली आहे.
यानंतरची बातमी नाशिकमधून आहे, कारण गोदावरीच्या पाणी पातळीत आता घट झालेली आहे. पूर परिस्थिती मात्र कायम आहे. दुतोंड्या मारुतीच्या पायापर्यंत सध्या पाणी आहे. गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग कमी झालाय आणि दारणा धरणातून चार हजार क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग केला जातोय. आणि यानंतर आता पुढे बातमी पुण्यातून आहे. पुण्यातील कात्रज कोंढवा रस्त्यावरती भिंत कोसळली आहे. या घटनेमध्ये तीन वाहनांचं नुकसान झालंय. सुदैवानं घटनेत कुणी जखमी झालेला नाही आहे. पोकलँड मशीनचा धक्का लागल्यानं भिंत कोसळली आहे. गोकुळनगर परिसरात एका इमारतीचं काम सुरू आहे आणि काम सुरू असताना एका पोकलँडचा धक्का भिंतीला बसलाय. भिंत तीन वाहनांवर कोसळली आहे. सुदैवानं कुणी यामध्ये जखमी झालेलं नाही. समृद्धी महामार्गाचा शेवटचा टप्पा सुरू होताच आठवड्याभरामध्ये महामार्गावर खड्डे पडले. शहापूर तालुक्याच्या हद्दीतली दृश्य आहे. त्यामुळे समृद्धी महामार्गाच्या कामाच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. महामार्गाच्या अशा या अवस्थेमुळे भीषण अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. मुंबई गोवा हायवेवरती सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याला तडे गेल्यात. काही ठिकाणी चार ते पाच इंचांच्या भेगा तर काही ठिकाणी जवळपास अर्ध्या फुटाची भेग पडली आहे. आरवली पुलाजवळ त्यामुळे अपघात होण्याचा धोका आहे. मुसळधार पावसामुळे या भेगा रुंदावण्याची देखील शक्यता आहे. तर लक्ष न दिल्यास हा भाग देखील खचण्याची भीती आहे. आणि यानंतर एक मोठी अपडेट, मुंबई आणि दिल्ली विमानतळाच्या सुरक्षेबाबत गंभीर त्रुटी समोर आल्या आहे. अहमदाबाद विमान अपघातानंतर डीजीसीएने तपासासाठी पथक पाठवलं. तपासानंतर डीजीसीए कडून अहवाल प्रसिद्ध झालाय. तर विमान दुर्घटनेचा धसका घेत डीजीसीए कडून आता विशेष खबरदारी घेतली जाते. डीजीसीएच्या संयुक्त महासंचालकांच्या देखरेखीखाली दोन पथकांनी सात पॅरामीटर्सवरती तपासणी केली आहे. तर विमान सुरक्षेमध्ये त्रुटी आढळलेल्या आहे. डीजीसीएचा हा अहवाल आता समोर आलाय. मुंबई दिल्ली विमानतळावरती सुरक्षेत गंभीर त्रुटी असल्याचं कळत आहे. डीजीसीए पथकांची सात पॅरामीटर्सवरती तपासणी करण्यात आलेली आहे.
आता केवळ एकच आस आणि एकच ध्यास, ते म्हणजे माऊलींची भेट. आणि आज माऊलींची पालखी सोन्याची नगरी जेजुरीमधून प्रस्थान ठेवणार आहे. तर वाल्हे गावामध्ये मुक्कामीही असणार आहे. आळंदीहून निघालेल्या माऊलींच्या पालखीने आतापर्यंत सत्तर किलोमीटरचा टप्पा पूर्ण केला आहे. दुसरीकडे संत तुकाराम महाराजांची पालखी रोटी घाट पार करत उडवंडी गावामध्ये मुक्कामी असणार आहे. आतापर्यंत पालखीमधील वारकऱ्यांनी तब्बल अठ्ठ्याऐंशी किलोमीटरचा पायी प्रवास केला आहे. ही दोन दृश्य आपण पाहतोय, अतिशय सुंदर आणि डोळ्यांचे पारणे फेडणारे दृश्य. आज वाल्हे गावामध्ये माऊलींच्या पालखीचं मुक्काम असेल तर तुकोबांची पालखी रोटी घाटात असेल. आजचा मुक्काम उडवंडी गावामध्ये असणार आहे. पावलं आता पंढरीची वाट चालताय आणि अगदी काही दिवसांवरती आषाढी एकादशी आलेली आहे. आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला या सर्व पालख्यांना पंढरपूरमध्ये पोहोचायचंय आणि विठुरायाची भेट घ्यायची.
संत भार पंढरीत कीर्तनाचा गजर होत, कीर्तनाचा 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 गजर होत संत
शांतिब्रह्म श्री संत एकनाथ महाराज पालखी सोहळा आजचा पाटोदाहून दिघोळला प्रस्थान करणार आहे. पालखीचा आजचा मुक्काम दिघोळमध्ये असेल. गेल्या चारशे वर्षांपासून नाथांचा पालखी सोहळा पंढरीच्या आषाढी वारी सोहळ्यामध्ये सहभाग घेण्यासाठी पायी दिंडीद्वारे पंढरपूरकडे मार्गस्थ होतो. निसर्गरम्य वातावरणातील गारमाथा या ठिकाणी सोहळा बघण्यासाठी पहाटेपासून वारकऱ्यांसह राज्याच्या विविध भागांमधून मोठ्या प्रमाणात भाविक या ठिकाणी येतात.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा ज्ञानो.
आणि यानंतर पुढे इतर काही मोठ्या आणि महत्त्वाच्या घडामोडी वेगवान स्वरूपात झटपट शंभरमध्ये. अकरावीच्या प्रवेश प्रक्रियेतील पहिल्या नियमित कॅप फेरीतील निवड यादी उद्या जाहीर होणार आहे. यामध्ये विद्यार्थ्यांना प्रवेशासाठी मिळालेलं महाविद्यालय आणि पहिल्या फेरीचा कट ऑफ जाहीर केला जाणार आहे. याबाबतची माहिती माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण विभागानं दिली आहे. यंदा शाळांना एकशे अठ्ठावीस दिवस सुट्ट्या असतील. बावन्न रविवार वगळून वर्षभरात एकूण शहात्तर सुट्ट्या असतील. दिवाळीच्या दहा दिवस आणि उन्हाळ्याच्या अडोतीस दिवस सुट्ट्या असतील. विद्यार्थ्यांना वर्षभरात किती आणि कधी सुट्टी असणार याची यादी आता जारी करण्यात आलेली आहे. I I T मुंबईच्या संशोधकांनी शाश्वत ऊर्जेचा शोध लावलेला आहे. सूर्यप्रकाशाची उष्णता साठवून ठेवण्याची थर्मोकेमिकल प्रणाली त्यांनी विकसित केली. ही प्रणाली उन्हाळ्यामध्ये उष्णता साठवेल आणि हिवाळ्यामध्ये गरजेनुसार ती वापरता येणार आहे.
ईपीएफओची क्लेम सेटलमेंट मर्यादा वाढवण्यात आली, त्यामुळे आता गरज पडल्यास पाच लाख रुपयांपर्यंतची रक्कम तात्काळ निघेल. त्यासाठीचा कालावधी दहा दिवसांहून तीन दिवसांवरती करण्यात आलेला आहे. भारतीय रेल्वेने प्रवास करणं महागलं, कारण नॉन एसी मेल एक्सप्रेस गाड्यांच्या तिकिटांच्या किमतीत वाढ झाली. एक जुलैपासून नवीन दर आता लागू होते. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या एम एस सी अभ्यासक्रमाच्या उन्हाळी सत्र परीक्षांचे निकाल जाहीर झाले. विद्यापीठाच्या संकेतस्थळावर विद्यार्थ्यांचे निकाल ऑनलाईन पद्धतीने जाहीर झाले. संगणकशास्त्र, गणित, भौतिकशास्त्र, ऑर्गॅनिक केमिस्ट्री, वनस्पतीशास्त्र अशा विविध अभ्यासक्रमांच्या परीक्षांचे निकाल जाहीर झाले. वाशिमच्या कारंजामधील कामरगावमध्ये जिल्हा परिषद माध्यमिक विद्यालयाची इमारत जीर्ण झाली आहे. ती कधीही कोसळण्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र या इमारतीत बाराशे अधिक विद्यार्थ्यांना शिक्षणाचे धडे दिले जात आहे. दरम्यान दोन हजार सोळा सतरा शाळेसाठी नवीन इमारत बांधण्यात आली असून ती धुळखात पडलेली आहे. अमरावती जिल्ह्यात बँकांनी शेतकऱ्यांना आतापर्यंत फक्त साठ टक्के इतकंच पीक कर्ज वाटप केलं. त्र्याहत्तर हजार शेतकऱ्यांना नऊशे सत्याऐंशी कोटींचं कर्ज वाटप झालं. दरम्यान उर्वरित चाळीस टक्के पीक कर्जासाठी बँका टाळाटाळ करताय. यामुळे शेतकऱ्यांना सावकाराच्या दारात जावं लागतंय. जगात भारी असणारी कोल्हापुरी ही चप्पल आता चक्क एक लाख सोळा हजार रुपये किमतीची झाली आहे. आश्चर्याचा धक्का बसला ना? मात्र हो, कारण प्राडा कंपनीच्या फॅशन शो मध्ये नेमकं काय झालंय ते पहा. कोल्हापुरी चप्पल थेट इटलीमध्ये पोहोचली आहे, मात्र कशी, पहा हा रिपोर्ट.
जगातील फॅशन हब म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मिलान शहरात जगप्रसिद्ध इटालियन लक्झरी फॅशन ब्रँड प्राडाचा स्प्रिंग समर दोन हजार सव्वीस फॅशन शो सुरू होता. रॅम्पवर येणाऱ्या एका मॉडेलच्या पायात चक्क मराठमोळी कोल्हापुरी चप्पल पाहायला मिळाली आणि भारतीयांच्या भुवया उंचावल्या. प्राडाच्या रॅम्पवर कोल्हापुरी चप्पल दिसल्याची चर्चा सुरू असतानाच या कोल्हापुरी चप्पलची किंमतही समोर आली. प्राडानं या चपलीची किंमत लावली होती एक हजार युरो, म्हणजेच तब्बल एक लाख सोळा हजार रुपये. प्राडासारख्या ब्रँडनं कोल्हापुरी चपलांचे डिझाईन वापरून एक लक्झरी प्रोडक्ट तयार केलाय हे कौतुकास्पद असलं तरीही अनेकांनी हा भारतीय डिझाईनचा फर्स्ट कॉपी वापर असल्याची टीका केली आहे. पारंपरिक उत्पादनांना त्यांचं श्रेय देणं गरजेचं आहे असंही म्हटलंय, कारण कोल्हापुरी चपलेला आधीच जी I tag देण्यात आलाय. त्यामुळे जी I tag व्यतिरिक्त इतर ठिकाणी कोल्हापुरी चप्पल तयार करणाऱ्यांची कारागिरांना तक्रार करता येते.
हे कोल्हापूरचा फायदा होणार असं काय दिसत नाही, त्यांच्या फायद्यासाठी चाललेलं आहे.
जर असाच फायदा असेल तर तसं आता कोल्हापूर जिल्हा ब्रँडिंग करायला गेलं तर आठ जिल्ह्याकडे आहेच. तसं कोल्हापुरात भारतातल्या आठ जिल्ह्यांच्याकडे ब्रँडिंगची व्यवस्था आहे. तर जर प्रादा कंपनीने जर लाख रुपये पण जर चप्पल जात असेल तर लाख त्यांनी स्वतः येऊन कोल्हापुरातूनच नेलेले आहे का चप्पल, की ती कुठून ते योग्य क्वालिटीची आहे हे बघणं पण गरजेचं आहे.
कोल्हापुरी चपलांचं वैशिष्ट्य काय आहे आणि या चपलेला जगभरातून मागणी काय आहे ते देखील पाहूयात. कोल्हापुरी चप्पल शंभर टक्के नैसर्गिक चामड्यापासून बनवली जाते. ॲलर्जी किंवा उष्णतेपासून संरक्षण मिळते. लोखंडी खिळे, मशीनचा वापर केला जात नाही. टिकाऊपणा, लवचिकता आणि कलाकुसरीमुळे ती प्रसिद्ध आहे. कोल्हापुरी चपलेचा इतिहास सुमारे सातशे वर्षांपूर्वीचा आहे. ही चप्पल केवळ एक पादत्राण नसून पारंपरिक कौशल्य, स्थानिक जीवनशैली आणि ऐतिहासिक वारशाचं प्रतीक आहे. त्यामुळे भारतीय परंपरेचा भाग असलेली कोल्हापुरी चप्पल प्राडाच्या रॅम्पवर एक लाखांपर्यंत पोहोचली आहे. मात्र ती चप्पल पारंपरिक भावनेनं घालायची की लक्झरी स्टेटमेंट म्हणून हे प्रत्येकाच्या दृष्टिकोनावर अवलंबून आहे. रणजित माजगावकरसह bureau report, Saam T V news, Kolhapur.